हाय, कसे आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. सकाळची देवपूजा वगैरे आवरून झाली, कामे वगैरे आवरून झाली, तर बाहेर जायचं होतं जरा. देवपूजा केली की कसं छान वाटतं घरात, अगदीच प्रसन्न असं वातावरण राहतं, एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटते आपल्याला पण घरात, म्हणजे वेगळंच वातावरण हे होतं. त्यामुळं पूजा वगैरे आवरून झाली आणि मग नंतर मग बाहेर पडलो होतो, थोडंसं काम होतं त्याच्यामुळं. प्रांजूला मग चप्पल घ्यायला गेलो होतो.
पडलेले ह्याला
काय तुला कसं वाटतं बरं?
मग चांगलं कम्फर्टेबल हे आहे, आपण हे नाही
ए ए सोडते इकडे इकडे. अरे ते काय नको.
നല്ല സിമ്പിൾ.
അമ്മ ഇതെടുത്തോട്ടെ.
എന്താ വേണോ? അത് തരില്ല.
ഇതെടുത്തോട്ടെ.
അത് വേണ്ട. ആ പൊട്ടിക്കട്ടെ, ആ പൊട്ടിച്ചോ.
അത് എങ്ങനെ പൊട്ടിക്കൂ?
എങ്ങനെ പൊട്ടിക്കുന്നു?
चप्पल घेऊन झाली की मग कपड्याच्या दुकानात गेलो होतो. याचं असं जिथं जाईल तिथं ना खेळायचं, काही ना काही ह्याचं खेळायचं चालू असतं, तो काही शांत बसत नाही. बराच वेळ गेला, तिला काही कपडे पटकन पसंत पडत नाहीत आणि अशी हीच पाहिजे असते कॉटनमध्ये नाही, सिम्पल सॉफ्ट कपड्यातलीच अशी. तिला वर्क डिझाईन असं ना जास्त आवडत नाही, जास्त वेळ घालत नाही, मग लगेचच गरम होते, टोचते, हेच होते. लय बरंचसंच ड्रेस ट्राय करून बघितलं, पण जे आवडेल ते साईज त्याच्यामध्ये तिला भेटत नव्हती आणि आपण जे घे म्हणाल ते तिला काही पसंत पडत नव्हतं. बराच वेळ घालवला तिनं तिथंच. तोपर्यंत मग हा काहीतरी काहीतरी हे करत होता म्हणल्यानंतर त्याला फोन दिला होता.
हाय कर.
हाय कृष्णा.
पप्पा हाय करा, पप्पा हाय करा, पप्पा हाय करा.
मग तो फोन घेऊन असं थोडंसं व्हिडिओ करत बसला होता. म्हटलं व्हिडिओ काढ. त्याला कसं असं शांतपणे म्हणजे बसायला असं हे नाही हे होत, काहीतरी केल्याशिवाय चैन पडत नाही म्हणतात ना. मुलांच्या अंगात थोडंसं हे असतंच. मुली कसं बसतात म्हणजे एका जागेला एका वेळ शांत बस म्हणलं तसं, पण मुलांचं तसं नसतंच, काहीतरी करायला लागतंच त्यांना. मग हे त्यानंच हे केलं होतं. मग कपडे घेऊन झाल्यानंतर इथं रोड साईडलाच, हायवे साईडलाच उसाचा रस भेटतो. हिंदीवालीच आहेत ते पण. मग कधी ह्यानी येता जाता कधी बाटलीमध्ये घेऊन येतात. आता मग बाहेर गेलो तर म्हणल्यानंतर मग बाहेरचं दुसरं ज्यूस देत नाही, फ्रुट्स आणून घरात ज्यूस बनवून देते. मग म्हटलं उसाचा रस आता तिथे गेलोयच तर त्यांना पण दाखवा म्हणलं मुलांना हे कसं हे करतात, म्हणून ज्यूस घेतला आणि आलो. हे मग फ्लावरची सुकी भाजी, पातळ भाजी कसं फ्लावर बटाटा हे एवढं मग जास्त आवडीनं खात नाहीत. मग प्रांजूला सुकी जास्त आवडते म्हटल्यानंतर मग असं बनवायला घेतली होती. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची हे अगोदर सगळं कट करून घेतलं. तेलामध्ये अगोदर जिरं टाकलं होतं आणि नंतर मग कांदा, टोमॅटो, मिरची, आलं, लसूण हे सगळं व्यवस्थित भाजून घेतलं. कांदा थोडासा जास्त घालायचा आणि उभा चिरून घेतला होता कांदा. आणि नंतर थोडेसे धन्याची पूड, गरम मसाला आणि हे जे मसाले आहेत ना, चिकन मसाला, मटन मसाला किंवा कोणताही मसाला, त्यामुळे काय होतं भाजीला थोडीशी वेगळी चव येते. ते मसाले घालून भाजून घेतलं आणि फ्लावर हळद मीठ टाकून ना उकळून हे करून घेतला होता, एक 5 मिनिट असंच उकळून घेतला होता. आणि नंतर मग हे सगळं भाजल्यानंतर मसाला त्याच्यामध्ये फ्लावर घालून पाणी, आता वरून पाणी वगैरे काही घालायचं नाही, पाणी न घालता असंच त्याच्यामध्ये आता तो बऱ्यापैकी शिजलेला होता. आता फक्त मसाले ते एकजीव होण्यासाठी 5 ते 7 मिनिट असंच झाकून ना अधूनमधून चेक करत घ्यायचं होतं बघून. छान लागते फ्लावरची भाजी अशी, पातळ भाजीपेक्षा अशी सुकी भाजी केली की मुलं पण आवडीनं खातात. भाजी बनवून झाली होती. आणि हे संक्रांतीचं गिफ्ट मला काल एक जणीचा फोन आल्यानंतर एक फ्रेंड म्हणली तुम्ही तर गिफ्ट हे घेतलं ते घेतलं सांगितलं, तू दाखवलंच नाही. मी व्हिडिओ काढला होता पण ते काय मी म्हणजे नंतर ती क्लिप कशात ॲड केली नव्हती. मग म्हणलं चला दाखवते. त्यावेळेसच मी शूट करून ठेवलं होतं पण नंतर ते दाखवायचं राहून गेलं होतं. हे कप 4 कप एकसारखे असा सेट होता. मुलांना गिफ्ट खोलायला बघायचं म्हटलं की जास्त आवडतं. आणि सगळ्या वापरात येतील अशाच वस्तू घेतात सगळेच जण, प्रत्येक वस्तूचा वापर होतो. एका ताईंनी पावडरीचा डबा आणि धूपचं पॅकेट होतं आणि एक नॅपकिन, तो व्हाईटवाला दिसतोय तो मोठा नॅपकिन होता एका ताईंचा. आता नाव लक्षात नाहीत कोणत्या ताईंचं कोणतं होतं ते.
आणि हे 4 कप एकसारखे एक सेट तयार होतोय. आणि वाट्यांचा हा एक वाटी फक्त थोडी वेगळी होती, कारण काय होतं एकसारखे सेट नाही भेटले तर एखाद दुसरं थोडंसं चेंज करून घ्यावं लागतं. आणि हा काचेचा एक छोटा माशाच्या आकाराचा एक बाउल होता आणि बाकी मग ह्या वाट्या हे होत्या. हे मंदिरामध्ये ना असा प्रसाद भेटतो इकडे बघा, गव्हाचाच प्रकार असतो, गव्हाचा तांदळाचा असतो, दोन्ही असतात. पण ते गूळ घालतात, तिकडचा जो काळा गूळ असतो अगदीच काळा असतो, चवीला लागतो छान, पण त्याच्यामध्ये खडं भरपूर असतात, त्यामुळे तो मग गाळूनच घ्यावा लागतो. आणि तुपाचं प्रमाण जास्त असतं मंदिरामध्ये जे प्रसाद भेटतो त्याच्यामध्ये, त्यामुळं चव छान लागते त्याची. आणि माझ्या शेजारचे आहेत, घराशेजारीच, ते मंदिरामध्ये मॅनेजर आहेत, त्यामुळं मग ते असं सारखं घेऊन येतात. आणि हे उन्यापम म्हणतात त्याला, तांदळापासून बनवले जातात, त्याची पण छान चव लागते. आणि हा त्याचा मला अभ्यास करून झाला होता, तो दाखवायला आला होता माझं हे झालं आहे करून म्हणून. गोड थोडीशी जास्त असते पण चवीला खूप छान असते. आणि हा एक ब्लाऊज मी शिवला होता, त्या ताईंनीच डिझाईन पाठवली होती, अशी डिझाईन पाहिजे म्हणून, मग तसंच हे केलं होतं. आणि ही नवीन भांडीचं कसं स्टिकर एकदा भांडी ओली झाली की परत ते निघत नाहीत. अगोदर असं गॅसवरती थोडंसं गरम केलं की मग असं चाकूच्या मदतीने नुसतं हे केलं तरी ते निघून जातं. अगोदर वापरायच्या अगोदर असं स्टिकर काढूनच ठेवते, पटकन निघतं, नंतर ओलं झालं की परत ते निघत नाहीत, बरेच दिवस तसंच हे होऊन राहतं. चला तर मग कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.